राज्याच्या राजकारणात सध्या एकच नाव सर्वांच्या तोंडी आहे, ते म्हणजे बीडच्या भाजपा नेत्या, राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या खाजगी सहाय्यक अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे. गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईच्या वरळी भागात त्यांच्या घरी डॉक्टर गौरी यांनी गळफास घेऊन आयुष्य संपवलं. त्या एक यशस्वी डॉक्टर होत्या, सुशिक्षित होत्या, दोन लहान मुलांची आई होत्या, पण मागील काही महिन्यांपासून त्या मानसिक त्रासात होत्या असं त्यांच्या माहेरच्यांनी सांगितलंय. गौरीच्या कुटुंबियांचा थेट आरोप आहे की अनंत गर्जे यांचं एका दुसऱ्या महिलेसोबत प्रेमसंबंध होते, त्यामुळेच अनंत आणि त्याचं संपूर्ण कुटुंब गौरीला सतत त्रास देत होतं. इतकंच नाही तर गौरीच्या भावाने तर थेट हत्येचा आरोप केलाय, म्हणजे ही आत्महत्या नसून नियोजित हत्या असल्याचा दावा केलाय. आता या प्रकरणात पोलिसांनी अनंत गर्जेंना अटक केली आहे. काल म्हणजे 2 डिसेंबर रोजी कोर्टात सुनावणी झाली आणि कोर्टाने अनंतला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. पण पोलिसांनी कोर्टात काही धक्कादायक माहिती देखील दिली आहे, ज्यामुळे हे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचे झालंय. त्यामुळे आजच्या या व्हिडिओत आपण या प्रकरणातील सगळे लेटेस्ट अपडेट एकदम सविस्तर पाहूयात. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या अपडेट्स तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. सर्वात आधी जे मोठं अपडेट आहे ते म्हणजे पोलिसांनी अनंत गर्जे यांच्या त्या जुन्या प्रेयसीचा जबाब नोंदवलाय. FIR मध्ये जिचं नाव आहे त्या महिलेला पोलिसांनी बोलावलं आणि तिचा जबाब घेतलाय. त्या महिलेने स्पष्ट सांगितलं की 2022 पासून माझा आणि अनंत गर्जे यांचा कसलाच संबंध नाहीये. आम्ही ब्रेकअप केलं होतं. गौरीच्या घरी जे काही कागदपत्र सापडलेत त्या पत्रांबद्दल मला काहीच माहित नाही. म्हणजे ज्या पत्रांवरून गौरीला अनंतचं अफेअर असल्याचं समजलं त्या पत्रांपासून ती महिला पूर्णपणे अलिप्त असल्याचं सांगतीये. दुसरं महत्वाचं अपडेट म्हणजे अनंत गर्जे यांच्या शरीरावर एकूण 28 जखमा आढळल्यात आणि त्या सगळ्या ताज्या आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की या जखमा या झटापटीच्या आहेत, म्हणजे गौरी आणि अनंत यांच्यात शारीरिक झटापट झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तिसरे अपडेट म्हणजे जेव्हा गौरीचा मृत्यू झाल्याचं अनंतला कळलं तेव्हा त्याने पोलीस स्टेशनमध्ये स्वतःचं डोकं भिंतीवर आपटण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे त्याच्या डोक्याला मार लागला. हे सगळं काही CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी घराची मुख्य दारं बंद होती, पण खिडकीची जाळी उघडी होती. पोलिसांचा संशय आहे की अनंत खिडकीतून आत आला असावा, त्यामुळे कोर्टात पोलिसांनी त्या जाळीचं प्रात्यक्षिकही दाखवायला सांगितलं की जाळी लावलेल्या व्यक्तीलाच त्या जाळीतून आत येता जाता येतं का.
आता पोलिसांनी कोर्टाला सांगितलंय की अनंत गर्जे यांची पॉलिग्राफ टेस्ट म्हणजे खोटं बोलतोय की नाही हे तपासणारी टेस्ट आणि सायकोलॉजिकल टेस्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मदतीने पूर्ण तपास करायचा आहे. पोलिसांनी पुन्हा पोलीस कोठडी मागितली होती, पण कोर्टाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आणि पुन्हा पोलीस कोठडी देण्याचा अधिकार अबाधित ठेवलाय. आता हे प्रकरण दिवसेंदिवस गुंतागुंतीचं होतंय. एकीकडे गौरीच्या माहेरचे हत्या झाल्याचा आरोप करतायत, तर दुसरीकडे पोलिसांना आता शारीरिक झटापटीचे पुरावे मिळतात, जसं की अनंतच्या शरीरावरच्या 28 जखमा, सीसीटीव्ही फुटेज, खिडकीतून प्रवेश असे सगळे पुरावे समोर येतात. पण हे सगळं एकत्र केल्यावर खरंच हे फक्त आत्महत्येचं प्रकरण आहे का, की यात काहीतरी मोठं लपलंय? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.